श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की मंगळवारी काय करावे आणि काय करू नये. तर ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवार हा हनुमानजींचा अत्यंत प्रिय दिवस आहे. तसेच आपल्या कुलस्वामिनीचा सुद्धा हा वार असतो. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाशी सुद्धा या दिवसाचा जवळचा संबंध आहे आणि आपले भाग्य उजळवायचे असल्यास मंगळवारी आपल्याला काही गोष्टी टाळायच्या तर काही गोष्टी करायच्या आहेत. तर कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्याची माहिती आपण बघूयात. 1. मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जावे. मंगळवारी हनुमानजीला विडा अर्पित करावा. 3. मंगळवारी लाल रंगाचे कपडे घालावेत. 4. मंगळवारी काटा, चाकू, कात्री या धारदार वस्तू खरेदी करू नये तसेच विकू नये. 5. मंगळवारी ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 6. मंगळवारी मध खावे. 7. मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचे पाठ करावे. त्यामुळे हनुमानजी अतिप्रसन्न होऊन तुमची शत्रूची पीडा दूर होते. 8. हनुमानजीला लाल फूल अर्पण करावे. अशा प्रकारे मंगळवारी आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत आणि अशी मान्यता आहे की जो भक्त हनुमानजीला शरण जातो त्याच्या शत्रूंचा नाश होतो, शत्रूंची पीडा त्याच्या आयुष्यातून कायमची दूर होते. या सर्व गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायला पाहिजेत. तर अशी कोणती कामे आहेत की जी आपल्याला करायची नाही आहेत? तर ती कामे: 1. मंगळवारी पैशाची कितीही गरज असली तरी पैसे उधार देऊ नये किंवा घेऊ नये, कारण त्यामुळे मानसिक त्रास हा वाढतो. 2. मंगळवारी काळ्या वस्तूंचा किंवा कपड्यांचा प्रयोग टाळावा, कारण काळा रंग हा शनीशी संबंधित आहे आणि मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे आणि शनीप्रमाणेच मंगळसुद्धा उग्र असतो. त्यामुळे शनी आणि मंगळ यांची युती झाल्यास तुम्हाला घातक ठरू शकते. 3. मंगळवारी शृंगाराचा सामान घेऊ नये, त्यामुळे पती-पत्नीच्या नात्यावर गंभीर परिणाम होतो अशी मान्यता आहे. 4. मंगळवारी केस धुवू नये किंवा कापू नये, त्याचप्रमाणे दाढीसुद्धा पुरुषांनी ह्या दिवशी करू नये. 5. मंगळवारी मांस मद्यपान करू नये, कारण मंगळ उग्र स्वभावाचा असल्याकारणाने त्याचा थेट परिणाम आपल्या प्रतिष्ठा आणि मानसन्मानावर होतो. 6. मंगळवारी चाकू, कात्री, बार, स्टीलची भांडी खरेदी करू नये. 7. ज्याप्रमाणे शनिवारी आपण कोणतेच लोखंडाचे वाहन खरेदी करत नाही, त्याचप्रमाणे मंगळवारीसुद्धा वाहन खरेदी करू नये किंवा वाहन मंगळवारी विकू नये. अशा प्रकारे ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.